नगरपालिकेच्या गाड्या स्वतः येतात बरं का इथं उलटायला.
बोला की जरा.
हॅलो, एकच मिनिट हं. काय बोलायचं? हॅलो मित्रांनो, हे आपण बघताय ती मानगंगेची नदी आहे. अतिशय पवित्र अशी मानगंगेची नदी आहे आणि या नदीच्या काठावर स्मशानभूमीच्या बाजूला तुम्ही बघचाल तर संपूर्ण कचऱ्याचे ढीग आहेत, मातीचे ढीग आहेत, विटाचे ढीग आहेत. आणि मी कित्येक वेळा नगरपालिकेच्या स्वच्छतेच्या गाड्या इथं येऊन डम्पिंग करतात. सगळं प्लॅस्टिकचं आणि घाणीचं साम्राज्य नदीच्या काठाला आहे. हा नगरपालिकेनं नवीन कचरा डेपो इथं तयार केला आहे का काय, हे खरं तर नगरपालिकेनं जाहीर करावं, नाही तर हे ताबडतोब नगरपालिकेनं उचलून कचरा डेपोच्या तिथं टाकावं. नदीचं पात्र हे पवित्र असलेलं मानगंगेचं पात्र स्वच्छ करावं आणि इथून पुढं या ठिकाणी कोणीही कचरा टाकणार नाहीत, कचऱ्याच्या इथं हे असं प्रादुर्भाव होणार नाही ह्याची काळजी घ्यावी आणि एवढीच विनंती मी नगरपालिकेला करतो. धन्यवाद.
तर धन्यवाद. आपण बघताय की इथं आताच नगरपालिकेच्या सुद्धा गाड्या आणून आणि लोक, खाजगी लोक पण इथं आणून घाण टाकतायत. तर अशा प्रकारे नदीचं प्रदूषण वाढलं आहे आणि रस्त्याच्या कडेला मातीचे आणि कचऱ्याचे ढीग आणि प्लॅस्टिकचे ढीग टाकलेले आहेत. तर म्हसवड नगरपालिकेला सर्व म्हसवडकरांच्या वतीने एकच विनंती आहे की आता तरी जरा जागा व्हा. नगरपालिकेचं निवडणूक आली आहे, ज्यांना उभं राहायचं आहे त्यांनी जरा इकडे येऊन लक्ष घालावे आणि तर लोक निवडून देणार नाहीत, नाहीतर तुम्हाला निवडून देणार नाहीत. ओके, धन्यवाद. जय महाराष्ट्र.